प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना सलाम. आजच्या मनन आणि चिंतनामध्ये तसंच आजच्या वचनामध्ये माझ्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या प्रियजनांनो, आजचा जे वचन आपल्यासाठी मी निवडलेलं आहे ते बायबलमधून आहे. उत्पत्ती 3 अध्याय 8वं वचन खूप सुंदर वचन आहे. वचन असं म्हणतं, यानंतर शुळप्याचा वारा सुटला असता परमेश्वर देव बागेत फिरत होता. त्याचा आवाज त्यास ऐकू आला. तेव्हा परमेश्वर देवाच्या दृष्टी पडून आदाम व त्याची स्त्री बागेतील झाडात लपली. किती सुंदर असं वचन आहे. उत्पत्ती 3:8 मध्ये प्रियजनांनो दाखवले आहे की पाप केल्यानंतर आदाम आणि हवा यांना लाज आणि भीती वाटली आणि त्या लाज आणि भीतीने देवापासून ते कसे दूर गेले किंवा कसे लपले, ज्यामुळे त्यांचा देवाशी असलेल्या नातेसंबंधात एक महत्त्वाचा टप्पा आला. या घटनेतून आपणा सर्वांना असा संदेश आहे की पाप एक अडथळा निर्माण करते आणि आपल्याला देवापासून पळून जाण्यास भाग पाडते किंवा भाग पाडू शकते. परंतु त्यांच्या लपण्याच्या स्थितीतही देव त्यांना त्यांनी काय केले आहे हे उघड करण्यासाठी आणि त्यांची पुनर्स्थापना आणि कृपेकडे जाण्याचा त्यांच्यासाठी मार्ग सुरू करण्यासाठी एक प्रश्नासह सक्रियपणे त्यांना परमेश्वर शोधत होता. किती सुंदर गोष्ट आहे. परमेश्वर आपल्याला शोधतो जरी आम्ही पाप केलं असलं तरी. यापूर्वी आदाम आणि हवा यांना लाज वाटण्याचा प्रश्नच येत नव्हता, कारण ते पवित्र असे होते. परंतु आज्ञाभंगाच्या पापामुळे त्यांना देवापासून लपण्याची गरज वाटली, गरज भासली. हे वचन प्रियजनांनो आपल्याला मानवाची प्रवृत्ती दर्शवते. आपल्या पापाची जाणीव असताना देवापासून लपण्याची मानवी प्रवृत्ती, आपले अपयश झाकण्यासाठी आदामाने अंजिराची पाने यांचा वापर केला. आपण आपले पाप झाकण्यासाठी अशाच प्रकारे बऱ्याच गोष्टींचा वापर करत असतो, जेणेकरून आपलं पाप उघड होऊ नये, आपलं पाप झाकलं जावं. परंतु परमेश्वरासमोर सर्व पाप उघड आहेत. जरी परमेश्वरासमोर ही सर्व पाप उघड असली तरी देव सक्रियपणे आपल्याला शोधतो. कारण आदामाला या ठिकाणी परमेश्वर शोधायला गेला होता. ते लपून बसले असले तरी देवच पुढाकार घेऊन आदामा तू कुठे आहेस किंवा तुम्ही कुठे आहात या प्रश्नांच्या सह त्यांना शोधण्यासाठी बागेत आला होता. त्यांना दोषी ठरवण्यासाठी तो त्या बागेमध्ये आलेला नव्हता, त्यांना शोधण्यासाठी तो बागेत आलेला होता. कारण देव कृपेने पाप्यांचा पाठलाग करणारा असा आहे.
जरी पापी पापामध्ये असला तरी देव त्याच्या कृपेने त्यांचा पाठलाग करतो. ऍक्च्युली पापानंतर ते मरायला पाहिजे होते, कारण देवाचं वचन सांगतं जर तू पाप करशील तर त्याच दिवशी मरशील. पण देवाची कृपा होती म्हणून देव त्यांच्या पाठीमागे गेला, त्यांना प्रश्न विचारला की तू कुठं आहेस. देव कृपापूर्वक आहे म्हणून तो त्यांच्या मागे लागला होता. या प्रश्नाद्वारे जो देवानं आदामाला विचारला होता त्या प्रश्नाद्वारे देवाने त्यांचा पाठलाग करणं म्हणजे त्याच्या कृपेचे एक शक्तिशाली उदाहरण असं आहे. अशा प्रश्नाद्वारे, अशा करण्याद्वारे शेवटी पाप्याला नष्ट करण्याऐवजी त्याच्याकडे परत आकर्षित करण्याचा देव या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहे. कारण आदाम मारायला पाहिजे होता. आदाम, ज्या दिवशी तू पाप करशील त्या दिवशी तू खास मरशील, परंतु देवानं त्यांना मारलं नाही, कारण त्याची कृपा त्याच्यावर होती आणि तो त्याचा शोध करत गेलेला आहे. पापामुळे तुम्ही आणि आम्ही देवापासून दूर गेला असाल किंवा असोलो, लपला असाल, परंतु प्रियजनांनो, परमेश्वर त्याच्या कृपेने आज पण तुम्हाला आणि मला शोधत आहे. काय तुम्ही आज देवाकडे याल काय? देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. आमेन, आमेन. May God bless you.